पप्पांना अचानक नवीन मोबाईल दिला आणि त्यांची रिॲक्शन कशी आहे बा. तर नमस्कार मंडळी, जय श्रीराम सगळ्यांना. आमच्या मित्राचे काढायचे होते लिंब, कारण ना आम्हाला जायचं थोडं बाहेर फिरायला. ते म्हणले लिंब काढा येऊ लागा. अरे म्हणलं शंभर टक्के येणार, विषयच नाही.
हो का, दोन बाजल्या काढल्या तर तेवढ्यात आमचं चटणी मिठा पत्र होईल.
सगळी गँग आमची जमा झाली होती, कारण आम्हाला जायचं होतं राशीनला बरं का, देवीला, जगदंबा टेम्पलला. आता म्हणलं चला शून्य मिनिटात अर्धा तासामध्ये रस्ता गाठला आणि ना जास्त गर्दी पण नव्हती बरं का, त्यामुळे दर्शन पण आहे ना खूप छान झाले बरं का मित्रांनो. राशीनला आलो म्हणले असं माघारी जाता येत नाही, कारण काहीतरी काम करावंच लागेल. मुलांना म्हणलं सगळेजण आपण दोरा बांधतोय हातामध्ये, आपला पण दोरा ना जुना झाला. दादू भाईनी वैभव भाऊनी दोरा बांधला, नंतर मग या भाऊंनी मला दोरा बांधला ना असं रप्पा रप्पा यांनी येडं मारले का नाही, एकच नंबर क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये बांधलाय भाऊ, विषयच नाही. मग आमच्या गुलाबदादांनी पण बांधून घेतला बरं का, त्यांना म्हणलं लवकरच भेटूया चला म्हणलं. आता या पावसाने हे ना खूप नको नको केलंय बरं का, अख्खं ना पीकची पीक वाया चाललंय बरं का पाण्यामध्ये. आज बैल पोळा असल्यामुळे ना गायांना वगैरे ना सगळं व्यवस्थित रंगवायचं होतं, म्हणलं थोडासा कलर जास्त घेऊ, ही पोरं पण रंगून टाकूया. पावसाचं पण मोकार वातावरण झालं होतं बरं का, आणि इथं पूल पण आहे ना निम्मा अर्धा खसलाय. आणि इकडे नाथाचवाडीमध्ये आम्हाला पावसाने चांगलंच झोडपलं बरं का.
आमची जिरली.
आपल्या पल्सरला आहे ना गावामध्ये सर्व्हिसिंग लावलं, तिकडे अक्षय भाऊने सर्व्हिसिंग केली होती. आता म्हणलं जाऊ घरी घेऊन मस्तपैकी धुवून वगैरे घेतली होती. आणि नंतर मग आपल्या रायडरला पण म्हणलं उचक पाणी हाणावं, ती पण मिळाली होती. ब्रशनं आपलं वाटे घेतले, म्हणलं चला आता गायला हिंगोळ वगैरे लावून घेऊ. आणि नंतर कलर पण लावायचा होता. तुमचा भाऊ कलर देण्यात एकदम एक्सपर्ट झाला, कुणाचं ना गाय रंगवायचं असेल तेवढं आपल्याला सांगा. गाया वगैरे धुतल्यानंतर असे दिसतात का नाही भारी. तुम्ही तुमचे गाया आणि काय बैल वगैरे असेल ते सजवले की नाही तेवढे कमेंट करून नक्की सांगा. आमची जुली आणि ना हे दोन दोन पिल्ले आहेत ना, ते छान दिसत होते का नाही. मोकार बावकीची नजर लागायची, त्यामुळे म्हणलं चला आता आपलं ना चकण्या मिठापुरतं कामधंदा बघू. इकडे अक्षय भाऊने गाडी धुतली होती, तीच घेऊन डायरेक्ट निघालो आढळगाव दिशेने, कारण पप्पांचा मोबाईल झाला होता खराब. त्यालाच म्हणलं नीट करावं, सावता भाऊंना म्हणलं बघा काय होतंय का. मोबाईल जोटाळ काय निघायचं दिसाना, म्हणलं जाऊ दे म्हणलं श्रीगोंद्याला जाऊन डायरेक्ट ना नवाच कोरा पीस घेऊन टाकूया म्हणलं. मग इकडे सिद्धिविनायक मोबाईल शॉपमध्ये आलो होतं, बाहून तर इकडे सिम कार्ड वगैरे काढलं होतं. आणि ना नादबंड्या मोबाईल आहे बरं का, व्हिवो वाय ना एकोणतीस का काहीतरी आहे, क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये. दादूभाईला म्हणलं टाका अनबॉक्सिंग करून. आणि गावामध्ये आज बैलपोळा असल्यामुळे आमचे सगळे ना बैल आले होते, म्हणजे आमचे मित्र आले होते. आमच्या गणेश भाईंनी पण एक छोटा बैल आणला होता, आणि इकडे बिसे पाटलांची पण एक बैलजोडी होती. आणि सर्व गावकरी मंडळी आहेत ना जमले होते, आणि गर्दी पण अशी मोकार झाली होती. आणि सगळ्यांना म्हणलं हाय हॅलो केलं. इकडे आमचे फॅन बेस तुम्हाला माहिती ना, विषयच नाही भाऊ. गावकऱ्यांचा एक लेजिम डाव होणार होता आणि लय छान झाला बरं का. या छोट्या पुढाऱ्यांनी पण आहे ना बैलजोडी इतकी भारी सजवली होती का नाही, आयला ह्यांच्यासाठी एक लाईक शंभर टक्के झालाच पाहिजे. आमच्या वस्तीवरील बैल एकमेकांशी ना चर्चा करत होते, म्हणलं काय चर्चा आहे काय माहिती. इकडे डेगळे पाटलांची पण ना बैलजोडी आली होती बरं का, ह्यांनी पण चांगली सजवली आहे. लेझिम वगैरे खूप छान झाले. आणि नंतर ना काकांनी मंगलाष्टिका चालू केल्या आणि नंतर मग साता मंगलाष्टिका झाल्या की ना खूप बैल ना जोरात जाणार होते.
घरी जेवायला म्हणलं चकण्या मिठापुरतं ना श्रीखंड डबा न्यावा. आणि इकडे डीजे जामदार पण आज आले होते गावामध्ये आणि पप्पांना इकडं ना मोबाईल दिला वगैरे, मस्तपैकी अनबॉक्सिंगचा व्हिडिओ काढून घेतला. पप्पा पण ना मोकार खुश झाले होते बरं का. चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो करा विसरू नका. धन्यवाद.